नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 1 ऑक्टोबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तर कुठली खरेदी आजची?
हे तळोद्याचे दादा.
तळोद्याची खरेदी मित्रांनो, एक बैल जोडी तिने धुळे बाजारामध्ये आणलेली. तर काय ऑफर आहे बैलांची?
त्यांचे सांगायला 85,000 आहे.
सांगायला 85,000 रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
बाजारमध्ये मागताय 60ला.
60ला मागितले गेले. तर आपल्याला कसे द्यायचे ते?
फक्त 65,000ला द्यायची दादा.
65पर्यंत द्यायचे आपल्याला. तर दाताला कसे दोघे?
दाताला करदाते दादा.
दाताला दोघी एक करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण कामाची गॅरंटी, आकलून पैसे.
मार्के पैशाचे आपण आपलून पैसे मित्रांनो, बाई माणसाची गॅरंटी असणार आहे.
जसं आपला पारोळा मार्केटमध्ये व्यवहार आहे तिथं इथं पण तसा व्यवहार होणार आहे.
तसाच व्यवहार होणार आहे मित्रांनो. जोडी चांगली आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत, मार्के पैशाचे मालक असणार आहेत. तर आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. त्यांच्याकडे आपल्याला फक्त 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोडी संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हो.
तर निखिल आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर 8262901199.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही पारोड्या बाजारामध्ये पण येऊ शकतात. घरी पण दावा नसते आणि धुळे बाजारामध्ये पण आलेले असतात ते. तर धरणगावमध्ये पण दावा नसते, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले जोडे आपण आज?
आज 22 बैल आहे, 11 जोड्या.
22 बैल म्हणजे 11 जोडे आणलेले आहेत.
हां, बेला.
कुठली खरेदी आपल्याला आजची? बेले बाजारची खरेदी असते.
हां,
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली प्रॉपर दावा नसते.
रावण असते.
शेतकरी कधी पण आला बाजारात धुळ्याचा मंगळवारी असतो.
हो, मिळेल. हां
बरोबर मित्रांनो, व्यवहार चांगला यांच्याकडे, नेहमी पैशाने पण व्यवहार होतात, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. तर एक नंबर सिंगल आहे का तो बाजूचा?
हां,
तर काय त्याची ऑफर
त्याचे सांगायला 45,
मित्रांनो? याला सांगायला 45 आहे, द्यायला कसं होईल?
35, 6 दाते.
35 पर्यंत होणार आहे. दाताला 6 दात. कशाला चालू आहे तो?
सर्व कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. या गोऱ्यांचे <coughs> 4-4 दात आहेत.
4-4 दाते.
तर काय ऑफर आहे अण्णांची?
त्यांचे सांगायला 85, 75 फायनल.
सांगायला 85 75 पर्यंत आपल्याला द्यायचे ते. कशाला चालू आहे ते?
गाड्या वखरला.
गाडी वकरला चालू आहेत मित्रांनो. गोरे पण चांगले क्वालिटीचे गोरे असतात. बेले बाजाराची खरेदी असते. व्यवहार खूपच चांगला मित्रांनो बाजारामध्ये यांचा आला. यांची अण्णा
हे कर्जात करून झाले.
दाताला करदात आहेत.
हां, यांचे सांगायला 85 आहे.
ऑफर काय यांची? सांगायला 85 आहेत आणि द्यायला कसे होते?
हां, 75.
75 पर्यंत होते. मागितले कोणी यांना?
मागताय 60, 65.
कितीपर्यंत? 60-65ला मागितले गेले. दाताला कसे ते?
कर्जात.
दाताला करदात आहेत. त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक आहे.
चॅनलच्या माध्यमातून जर कोणी खरेदीसाठी आला 2-4 हजार रुपये कमी होतील.
हां, कमी.
हे गावरान किल्लर का?
हां, यांचे 80 आहे.
कसे आहेत अण्णा हे? सांगायला 80 आहेत आणि द्यायला मग 70 पर्यंत.
70.
आणि कोणी मागितले मग यांना?
मागता 60, 65.
60-65 पर्यंत मागितले. दाताला हे करतात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण.
या जोडीचे
या जोडीचे 21 20
1,20,000। आणि द्यायला मग 90 पर्यंत होतील.
90
दाताला कसे दोघे?
6 6
सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या मालक असणार आहेत.
6 मला
बरोबर. जोड्या चांगला आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असो, व्यवहार एकच नंबर आहे. तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ वगैरे पाहिले असेल चॅनलच्या माध्यमातून. अण्णा हे
यांचे सांगायला एकदा हां द्यायला 95.
सांगायला 1,10,000 आणि द्यायला अण्णा मग 95 पर्यंत होतील. म्हणजे प्रत्येक जोडीच्या मागे 5-10 हजार रुपये कमी होणार आहेत व्यवहारात बसल्यानंतर. दाताला कसे दोघे?
एक करतात
करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची फुल गॅरंटी असणार आहे आपल्याकडे. हा सिंगल आहे का?
सिंगल.
काय ऑफर याची?
यांचे सांगायला 45
सांगायला 45 आणि द्यायला मान्ना 38 पर्यंत होणार आहे.
38. हां करतात
दाताला कसा या? दाताला करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मला
मित्रांनो, जोड्यांच्या ज्या किमती त्यामध्ये व्यवहारात म्हणतो 100% 5-10 हजार रुपये कमी होतात. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तुम्ही कधी पण या बाजारात धुळ्याचा मंगळवारी असतो. या जोडीच्या अण्णा
सर्व कामाला चालू आहे.
फुल गॅरंटी एकदम हे.
हां करतात येते.
काय दाताला करदात आहे तर काय ऑफर आहे?
हां यांचे सांगायला एकदा
सांगायला 1,10,000 रुपये आणि द्यायला कसे होतील?
हां 95.
95 पर्यंत होतील. गॅरंटी त्यांची संपूर्ण असणार आहेत एकदम. आज आपल्याकडे टायर गाडीचे पण बैल आहेत का?
टायरचेच बैल आहे ना.
हे संपूर्ण टायर बैल आहेत मित्रांनो.
हां
संपूर्ण टायर गाडीला चालू आहेत मित्रांनो. हे जोडीचे
ते जोडीचे एकदा
1,10,000 रुपये आणि द्यायला मग 95 पर्यंत होतील मित्रांनो.
95 6 6 दाते.
सांग सहा सहा दाते मित्रांनो. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत, कारण यांच्या जोड्या संपूर्ण कामाची गॅरंटीच्या असतात. हे जोडी अण्णा
हे 6 6 दात गोरे.
सहा सहा दात गोरे आहेत. कशी किंमत यांची?
यांचे सांगायला 140.
1,40,000 सांगायला आणि द्यायला मग 1,10,000 पर्यंत होतील.
एकदा
मागितले कोणी यांना?
मागताय 90 95.
कितीपर्यंत? 90 पर्यंत किंवा 95 पर्यंत मागितले गेले, पण आपल्याला ते लाखाच्या आसपास द्यायची आपल्याला.
हां हां
हे जोडीचे
हे बी 6 7.
सहा सहा दाते. काय ऑफर यांचे?
यांचे सांगायला 140.
सांगायला 1,40,000 रुपये आणि द्यायला 1,10,000.
एकदा
दाताला कसे त्यांना दोघे?
6 6 मार्के बसे सर्व गरीब एकदम.
दाताला सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहे. मार्के बशीची तुम्ही स्वतः मालक आहेत.
हे बघा, एक 4 दात आहे, हा 6 दात आहे.
हां, एक चार दात आहे, एक सहा दात आहेत.
हां सर जगा दात.
दात दाखव बरं यांच्यावाले मित्रांनो. जोडी एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. एक चार दात आहे, एक सहा दात आहे. बरोबर. हे पण दाखवा. बरोबर. तर काय ऑफर यांचीवाली?
यांचे सांगायला 1.5 लाख.
सांगायला 1.5 लाख रुपये.
हां हिला एक 10ला मागून झाले.
कितीला मागता हिला? 1 लाखला मागणी झालेली आहे. तर द्यायला कशी होतील अण्णा हे?
21.
1,20,000 पर्यंत व्यवहार होणार आहे मित्रांनो. जोडी खूपच छान आहे, एक नंबर जोडी मित्रांनो. पुरा बाजार फिरा तुम्ही, अशा जोड्या तुम्हाला बाजारात पाहायला भेटणार नाही. फुल गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी प्रॉपर दावाने मित्रांनो. बाजार समितीला यांची दावान बांधलेली असते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. जोड्या वगैरे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, एकच नंबर जोड्या आहेत. हे पहा मित्रांनो, एक नंबर रुबाबदार जोडे मित्रांनो. बाजारामध्ये पूर्ण बाजार फिरा, अशा जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार नाही बाजारामध्ये. अशी क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत, गॅरंटीच्या बैल आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर अण्णा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावण असते. तुम्ही कोणत्याही वारी या, तुम्हाला चांगल्या जोड्या भेटणार आहेत फुल गॅरंटीच्या. 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहे मित्रांनो यांच्याकडे. जोडी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर जोडे, फुल गॅरंटीची जोडे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.